पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी बैठक घेतली आहे. तर एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यामध्ये निवडणूक लढवण्याची उद्धव ठाकरे यांची रणनीती असल्याची मोठी माहिती समोर येत आहे. ठाणे पालिका आपलीच राहणार, आतापासून तयारीला लागा, असे उद्धव ठाकरे यांनी यावेळी घेण्यात आलेल्या बैठकीत म्हटलंय. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेल्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना सूचना दिल्याचे पाहायला मिळत आहे. उद्धव ठाकरे यांनी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण बैठक घेतली आहे. शिंदे यांच्या बालेकिल्ल्यामध्ये निवडणूक लढण्याची ठाकरेंची रणनीती असल्याचे म्हणत कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांना तयारीला लागण्याच्या सूचना उद्धव ठाकरेंनी दिल्यात. इतकंच नाही तर ठाणे पालिका निवडणुकीच्या तयारीसाठी निरीक्षक नेमा, अशा सूचना उद्धव ठाकरे यांच्याकडून करण्यात आल्या आहेत. मुंबईनंतर ठाणे महापालिकेकडे विशेष लक्ष देत उद्धव ठाकरे यांनी आढावा बैठक घेतली. बैठकीसाठी राजन विचारेसह ठाण्यामधील पदाधिकारी देखील उपस्थित होते.